Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड व समस्त शंभू प्रेमींच्या वतीनं रक्ताभिषेक आंदोलन या ठिकाणी पार पडलं. रक्ताभिषेक आंदोलन करण्याची वेळ पुरोगामी महाराष्ट्रामध्ये येणं ही फार निंदनीय बाब आहे. ज्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा इतिहास आहे, वारसा आहे, छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजांच्या इतिहासाचा वारसा आहे, त्या संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी अडथळे निर्माण करणारे लोक आजही समाजामध्ये वावरत आहेत आणि प्रशासनाला प्रशासनाला या लोकांना त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाला कुठलाही त्या ठिकाणी पाऊल उचलता येत नाही. ही फार निंदनीय बाब आहे. म्हणून संभाजी महाराजांच्या स्मारक व्हावं, त्या स्मारकाला जी जागा प्रस्तावित आहे त्या प्रस्तावित जागेमध्ये असणारं खाजगी व्यक्तीचं अतिक्रमण प्रशासनाने काढावं, ल त्वरित त्वरित काढावं, ह्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आणि शंभू प्रेमींच्या वतीनं आज या ठिकाणी रक्ताभिषेक आंदोलन पार पडलं. मी माझे सर्व सहकारी असतील, सर्व शंभू प्रेमींनी या ठिकाणी आपल्या रक्ताची आहुती या आंदोलनामध्ये दिलेली आहे. एकीकडं रक्ताचा अभिषेक घालत असताना रक्ताचं महत्त्व लक्षात घेऊन आम्ही लोकांना रक्तदानाचा देखील या ठिकाणी कॅम्प भरवला होता. म्हणजे आमच्या रक्ताभिषेकामुळं त्या ठिकाणी स्मारक होण्याचा मार्ग त्या एकीकडं मोकळा होईल आणि एकीकडं रक्ताभिषेक आंदोलन आणि एकीकडं रक्तदान शिबिरामुळं त्या रक्तदान झालेल्या रक्तपेटीमुळं अनेकांचे प्राण त्या ठिकाणी वाचवण्यासाठी मदत होईल, असा दुहेरी हेतू या आंदोलनातून आम्ही साध्य केलेला आहे. प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे की उद्या एकोणीस तारखेला कोर्टाची तारीख झाल्यानंतर, स्टे उठल्यानंतर तातडीने त्या ठिकाणचं अतिक्रमण काढून स्मारकासाठीचा मार्ग मोकळा करून देऊ, असं त्यांनी आम्हाला ज्यावेळेस आश्वासन दिलं त्यावेळेस आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. परंतु जर पुढच्या सोमवारपर्यंत जर प्रशासनाने दिलेला शब्द पाळला नाही तर आज केलेल्या आंदोलनापेक्षाही तीव्र आंदोलन माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी, सर्व शंभूप्रेमी, सर्व शिवप्रेमी आम्ही एकत्रित येऊन सर्व राजकीय पक्षांनी देखील एकत्र येण्याचं आश्वासन आजच्या आंदोलनामध्ये केलेलं आहे. सर्वांना सोबत घेऊन येत्या सोमवारी याच ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
अखंड महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा साडेतीनशे वर्षानंतर श्रीगोंदासारख्या संतांच्या पावनभूमीमध्ये एक भव्य असं स्मारक करायचा निर्णय इथल्या तरुणांनी घेतला आणि त्या स्मारकासाठी विविध माध्यमांमधून आम्ही जवळजवळ दीड कोटी रुपये इतका निधी जमवला. परंतु ज्या ठिकाणी आपल्याला स्मारक करायचं आहे त्या ठिकाणी सरकारी जागेवरती एका खाजगी व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे आणि हे अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाकडे संभाजी ब्रिगेड असेल, समस्त शिवशंभू प्रेमी असतील यांनी वेळोवेळी मागणी केली. तत्कालीन तहसीलदार ढोकले साहेबांनी यामध्ये भरपूर असं सहकार्य करत त्या ठिकाणी पूर्ण फाईल पूर्ण करून आड अतिक्रमण हटवण्याचा मार्ग मोकळा केला. परंतु राजकीय भूमिकेमुळे त्या ठिकाणी त्यांची त्या ठिकाणी तडकाफडकी बदली झाली आणि तहसीलदार मॅडम त्या ठिकाणी हजर झाल्या. चार महिन्यांपासून मॅडम हजर झाल्यापासून या स्मारकाचं काम त्या ठिकाणी मागं पडलं. पाहते करते एवढीच भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि अतिक्रमणधारकाला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचं आरोप या निमित्तानं संभाजी ब्रिगेड आणि समस्त शिवशंभू प्रेमींनी आज तहसीलदारवरती केलेला आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक काम हे रखडत चाललेलं आहे. याला प्रामुख्याने तहसीलदार मॅडम ह्याच जबाबदार असून त्यांनी तात्काळ त्या ठिकाणचं अतिक्रमण काढायची कारवाई करावी अशी समस्त शिवशंभू प्रेमीच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात आहे.